नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारांसाठी इच्छुक राजकीय नेत्यांकडून नव्या पर्यायाचा शोध घेतला जात असून सत्ताधारी महायुतीला अनेक मतदारांमध्ये धक्का बसत असल्याचे चित्र आहे. तर कागलमधील भाजप नेते समरजित घाटगे हे आज शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालं असून भाजपाचे इंदापुरातील नेते हर्षवर्धन पाटील हे देखील तुतारी हातात घेणार असल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया देत जाणाऱ्यांना कसं थांबवणार असं म्हणत पक्षातील आउटगोईंग यांच्यावर शिक्कामोर्तब केला जात आहे. तर समरजित सिंह घाटगे यांच्या पक्षांतराविषयी बोलताना चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, महायुतीतील कागल विधानसभेची जागा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे आहे, त्यामुळे जागा ती त्यामुळे जागा ती लढू शकत नाही. मात्र समरजित घाटगे यांना विधानसभा निवडणूक लढायची आहे आणि त्यामुळे ते पक्ष सोडण्याचा विचार करत असतील तर आम्हाला आम्ही काहीही करू शकत नाही. त्यांना लढायचंच आहे तर आम्ही थांबू शकणार नाही, अशा शब्दात बावनकुळे यांनी आपली भूमिका मांडली. हर्षवर्धन पाटील यांच्याविषयी प्रश्न विचारण्यानंतर बावनकुळे यांनी म्हटले की, महायुतीत ज्या जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे गेल्या आहेत त्या जागांवर मागण्याच्या वेळी आमच्या पक्षाकडून येणाऱ्या नेत्यांना आता थांबायचे नाही, त्यांना थांबावं अशी आमची विनंती असून सूचनाही आहे. मात्र त्यांनी पक्ष सोडायचा विचार केला तर आम्ही त्यांना थांबवू शकत नाही. महाविकास आघाडीचेही अनेक नेते आहेत जे निवडणुकीपूर्वी आमच्याकडे येतील. माझं असं म्हणणं आहे की आमच्या नेत्यांनी थोडं समय ठेवला पाहिजे, पक्ष काहीतरी निर्णय घेईल, असं देखील त्यांनी म्हणाले. तर विधानसभेच्या मागील निवडणुकीत कागलमध्ये तिरंगी लढत झाली होती, तेव्हा समरजित घाटगे यांनी अठ्ठ्याऐंशी हजार मते घेतली होती. तेव्हापासून त्यांनी भाजपाच्या माध्यमातून पाच वर्षे तयारी केली होती. मध्यंतरी राज्यातील नवीन समीकरणामुळे त्यांची कोंडी झाली होती. दरम्यान समरजित घाटगे यांनी संपूर्ण मोहीम राबवली होती. कोणत्याही पक्षातून लढणार याविषयी उत्सुकता होती. आघाडीमध्ये कागलची जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे जाणार असल्याची त्यांना ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी भेट घेतली आणि त्यांच्या पक्षात जाणार असं शिक्कामोर्तब झाला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.